नमस्कार सोबत्या हो, आता तुम्हाला याच्यामध्ये नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. आपला छगन भाऊ लय पुढे चालला गेला, पण छगनचा भाऊ आता जगन येतोय. आणि जगन आता काय करतोय, हे दोन कणसं आणले मकाचे, आता ते भुजून खातो मी. <coughs> थोडा खोकला बी झालाय भाऊ. नाव आवडलं का तुम्हाला? छगनचा भाऊ जगन.
आवडलं नाव. पुरा खलबत्त्या आहे रे बापा तू, पुरा खलबत्त्या तोंडाचा आहे तू.
एक नंबर कणूस, जबरदस्त.
कणसासारखं कणूस आणि काय एक नंबर म्हणून राहिला डांगर आग्या. नुसतं खावल्याचं पाहिजे तुले बी.
खावरीत असते आता. यंदा काही जादा मोठाले कणसं नाही, लेंडोरे आहे बारीक बारीक.
कितीक मोठाले कणसं पाहिजे? कणूस का काही 10-10 फुटाचा राहतो? निव्वळ यंबाडा आहे रे बापा, पक्का जड आहे रे भो तू, पक्का जड आहे.
या मग सोबत्या हो कणसं खायले. गोड आहे, मस्त गोड.
गोड नी राहणार तर कानूस का काही कडू राहीन का रे डांगर आग्या?
असे कणसं बारीक बारीक तुला 40 एक खाऊन घेईन मी.
<laughs>
जाय बी दण दण लागू राहिला. ते छगन भाऊ आपले रुमाल बांधून मिशा लावता. मिशवाले छगन भाऊ, आपण बी मिश वाढवू आपली बारीक बारीक आहे आता. आणि हा रुमाल आपला.
अरे सांडा, अरे कंदिल्या, तू छगन भाऊची बरोबरी करू नाही शकणार.
दिल के बदले सनम दर्द दिल दे चुके, दे चुके, दे चुके, तुम्हें दिल ही दिल दे चुके, अब जिंदगानी तेरे हवाले कर दी है.
मस्त आहे, गोड आहे. यंदा मका काही होत नाही वाटतं झाली आपल्याला. रोजचे 20-30 कंस खाणं चालू आहे. घरी जेवायचं बी काम नाही. बाप्पा रे बाप्पा रे. हे मस्त आहे, तिच्याहून हे भारी आहे. कव्व आहे कव्व. कंस थोडं झाल्यावर काय खासाल आता? उन्हाळ्याची मका. डी व्हिटॅमिन राहतं याच्यात भरपूर मात्रामध्ये, हातपाय दुखता नाही.
मैं निकला ओ गड्डी लेके, वो मक्का के खेत में सड़क पे मक्का का कनूस लाया, मैं उस दिन 40 कंस लाया. अजून बी मन भरून नाही राहिलं. काय गोड लागू राहिले. <coughs> सोबत्या हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या व्हिडिओची वाट पहा. कमेंट बी करत जा सोबत्या हो. आता एकदम भारी हसवणारे व्हिडिओ तुम्हाला comedy comedy व्हिडिओ टाकत जाईन मी आता. लय झाला आता कुकडे मुकडे काही माही करणं. असं वाटतं कणसाचं हे बी खाऊन घ्या.